तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि माझी दिवाबत्ती आत्ताच झाली. मी साडेसहा वाजता दिवाबत्ती करत असते. तर तुम्ही बघा इकडं दिवा लावला, अगरबत्ती लावली, पाया पडले आणि म्हणलं आता ब्लॉग बनवायला घ्यावं, कारण की साडेसहा वाजता मी बरोबर साडेसहा वाजता मी देवपूजा करते आणि देवपूजा झाल्याच्या नंतर मग मी स्वयंपाकाला लागत असते. तोपर्यंत स्वयंपाक करत नाही. आपल्या इकडं लवकरच जेवण करतात, त्यामुळं मी काय करते, अगोदर दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते, कारण की आठ साडेआठ वाजता आम्ही जेवायला बसतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल माझे सगळे पांढरे केस झालेत. तर आपली श्रावूला अत्यंत लय राग आहे तिला, तर तिला आवरायचं होतं, म्हणजे पावडर फिवडर लावायची, ती गंध लावायचं होतं तिला. ती म्हणत होती लाव पावडर, तर मी काय तिला पावडर लावलीच नाही. तिने अशी हातावर घेतली आणि माझ्या डोक्यात सगळी टा टाकली पावडर, रागा रागाने इतकी पावडर माझ्या डोक्यात टाकली, म्हणून असे झालेत केस. तर मला ह्याच्यावरूनच कळालं की नाही का, म्हणजे आपल्याला कधी असे पांढरे केस करायचे असल्यानंतर मग पावडर <laughs> टाकून घ्या. माणसं काय काय भारी भारी कलर करतात, सोनेरी गोल्डन कलर करण्यासाठी पैसे देऊन करतात. आपण फ्रीमध्येच करून घेतलाय पांढरा कलर, बघू शकता तुम्ही. अशी काय दिसला का, सगळा पांढरा कलर करून घेतलाय फुकटच्या फुकट. माझ्या लेकीने केलाय पार्लर, पार्लर खोललं मग घरीच माझ्या पोरीने बारक्या, आणि घरच्या घरीच बिना पैशाचे पांढरे केस करून दिल्यात माझ्या लेकराने. <laughs> कारण की प्रत्येक बायांना असं गोल्डन केस आवडतात डोक्याचे. मग त्या पोरी त्या बाया जातात ह्याच्यात, काय म्हणतात त्याला, पार्लरमध्ये पैसे देऊन गोल्डन करून घेतात. तर आत्ता दिवाबत्ती करून आज मी दोडक्याची भाजी करणार आहे. दोडक्याची भाजी, भाकर आणि भात करणार आहे, कारण की आपल्या श्रावला भेंडी लय आवडते. मग सकाळी भेंडीची भाजी केली ती अजून भेंडीची भाजी तशीच आहे. तर तिला दोन तीन टाईम भेंडीच देत असते संध्याकाळपतवर, कारण की मग ती एकदा खाल्ली भेंडी दुसऱ्यांदा नसते का मग ती भेंडी काय झाली माझी, कोणी खाल्ली, तिला लय प्रश्न पडतात. त्यामुळं मी भेंडी ठेवलेली आहे. तर दोन माणसाची तर भेंडी आहे ती, त्यामुळं दोडक्याचं कालवण, भाकरी भात करणार, भेंडी काय दुपारची सकाळची तीच खाणार, दुसरं काय करत राहणार नाही. कारण की आज पुरी म्हणत होते दोडक्याची भाजी करते म्हणल्या मम्मी, पापड तर तळ नाही तर भजी तरी कर. तर मला लय म्हणजे लय वैताग आलाय, कटाळा पण आलाय मला, कारण की मा माझा चेहरा तुम्हाला सुजलेला दिसत असून, हे सगळं सुजलंय माझा चेहरा. आणि हात पण बघू शकता तुम्ही, हात माझा किती सुजलाय. कारण की मी सकाळी दवाखान्यात जाऊन आले आणि आपल्या इथं दवाखान्यात तर मी सकाळी दवाखान्यात जाऊन आले, कारण की मला म्हणजे एक वर्ष झालं आता रक्षाबंधन येईन, दोन तीन दिवसच आहे रक्षाबंधनला, दोन तीन दिवसांनी रक्षाबंधन येईनच. तर गेल्या रक्षाबंधनच्या टायमिंगलाच मला चिकनगुन्या झाला होता. तर गेल्या रक्षाबंधन दिवशीच रक्षाबंधन दिवशीच मी माझ्या माहेरला गेलते. भाऊ आई वडील घ्यायला आलते मला. मी लय आजारी होते, सलाईन लावलेली होती मला इथं पण दवाखान्यात. तर इथं सलाईन लावल्या, मग माझे घरचे रिक्षा घेऊन आले मला घ्यायला. माझे बारके भाऊ मोठा भाऊ रिक्षा चालवतात, तर मोठा भाऊ रिक्षा घेऊन आला मला घ्यायला. कारण की माझी असं म्हणजे आमच्या इथनं जायला पॅसेंजर पॅसेंजरने जाण्यासारखी माझी हालतच नव्हती. लय माझं अंग पण सुजलेलं, दुखत होतं आणि ताप तर प्रमाणाच्या बाहेर माझा ताप होता. त्यामुळं तो रिक्षा घेऊनच मला घ्यायला आलता. घाम लय लागलाय कारण की इथं लय गरम होतंय. मग तो रिक्षा घेऊन मला घ्यायला आलता. मग गेल्या रक्षाबंधन दिवशीच मी गेलते तिकडं आणि भावांना आमच्या राख्या पण बांधणं झालं नाही मला, कारण की मी लय म्हणजे लय आजारी होते. इथनं गेल्याच्या नंतर बी तिथं पंधरा वीस दिवस तिकडंच होते मी, इतके आजारी होते. तर आता बरोबर मी माझ्या मिस्टरांना पण म्हणलं, बघा गेल्या रक्षाबंधनला पण मी आजारी होते आणि ह्या रक्षाबंधनच्या टायमाला पण माझा हात सुजलाय. तर असं म्हणजे नाही का चिकन गुन्ह्याला जसं आपला हात सुजतो ना तसा माझा हात सुजलाय, पण आता जरा कमी झालाय, कारण की मी दवाखान्यात गेलते, दवाखान्याच्या गोळ्या खाल्ल्यात. पण चेहऱ्यावर माझ्या सूज तशीच आहे, दिसत असेल तुम्हाला. सगळा चेहरा सुजलाय, इकडचा हात सुजलाय, इकडच्या हाताने काय होत नाही आणि पायसुद्धा माझा सुजलाय. रात्री अक्षरशः मी ना रडून झोपले, इतकं माझा हातपाय तर दुखत होते. असं नुसतं ठसठस करतात. ज्याला चिकन गुन्हा झालता ना त्या लोकांना माहिती असेल की दुखणं किती बेकार आहे. तर रात्री पण माझे पाय ते लय सुजलेले आणि लय दुखत होते. तर रात्री मी अक्षरशः रडून झोपले. मग ह्यांनी मला सकाळ सकाळ दवाखान्यात घेऊन गेले. तर हे हात जरा वसरलाय माझा, बघू शकताय तुम्ही, हात जरा वसरलाय. तर लय हात पण हा सुजलेला. ये की ग ये. तर श्रावू जिथं म्हणजे म्हणजे श्राव शाळेत जाते, अंगणवाडीत जाते, तर अंगणवाडीतले तिचे मैत्रिणी आल्या तिथं. तर ती मला लय उशीर म्हणत होती की माझ्या मैत्रिणींना घेऊन येते मी घरी. म्हणलं ये ये इकडे इकडे ये. तर काही सही ना, ये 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 इकडे. तर ही श्रावची मैत्रीण आहे, अंगणवाडीत जाती. काय ग बाळा तुझं नाव? स्वरा आहे. तुझं नाव काय रे? सार्थक. तुझं नाव काय? अनन्या. अनन्या सार्थक. आणि ही कुठे गेली? तर ही श्रावची खूप मैत्रीण खास आहे. तर श्राव घेऊन आली तिच्या मैत्रिणीला. आणि मग लय उशीर झाला, ती म्हणत होती की सगळे आल्यात तिच्या मोठ्या मम्मीच्या घरी आल्यात. तिच्या चुलतीच्याच घरी आलात ना तुम्ही? चुलतीच्या घरी आलात का हिच्या तुम्ही? तर हिची चुलती अंगणवाडी शिकवायला आहे, तर सर्वे चालू आहे ना, मग त्यामुळे हे पुरे आलेत सगळे. ये इकडे बा, ये तू पण.
तर आता अंगणवाडी सेविकांचं काय काम निघले आता, के वाय सी करून घ्यायची असं झालंय. के वाय सी करायची मुलांची, तर मुलांची के वाय सी करायची त्यासाठी आईचं आधार कार्ड लागतंय. आणि माझे पण श्रावची के वाय सी केली, मग मी पण गेलते माझं आधार कार्ड घेऊन. <laughs> कोण आलंय का श्राव घरी? हा कोण आलंय सांग ना. तेव्हा काही इकडं आली, ये की ये. तुझं नाव काय?
छोला.
सोरा. सोराची ही जी लय मैत्री दिसती त्यामुळेच घेऊन आली ही. तर म्हणली घेऊन येते मी घरी. म्हणलं राहून दे कशाला आणते. नाही नाही मम्मी ती माझी मैत्रीण आहे, मी घेऊनच येणार तिला घरी. मग म्हणलं जा घेऊन ये. मला काय माहिती ती, म्हणलं ती पण लहान आहे ती का नाही. पण आले बाया श्रावच्या मैत्रिणी आज घरी घरी आल्या. सौम्याच्या सारखे येतात पण श्राव
ही दोघं पहिले
ती दोघं पहिली ते वय, तू दुसरी ते वाटत नाही का तू दुसरी ते काय ग बा?
शाळेतले दोघं बी पहिलेला आहे.
होय. तर हो का ही दुसरीला आहे आणि हा पहिलीला आहे. आणि तो कितीला आहे?
अंगणवाडी.
अंगणवाडीत आहे तो, अंगणवाडीत आहे आणि ही स्वरा अंगणवाडीत आहे. तर मलाच माहित नव्हतं, मी केव्हा जात नाही अंगणवाडीत. तिची चुलती घरची शिक्षिका आहे म्हणून ती चुलतीच घेऊन जाते श्रावला जाताना आणि येताना घेऊन पण येतात, त्यामुळं मी कधी शाळेत जातच नाही. तिचं ती जाते ती चुलतीसोबत, ती ती चुलतीसोबत. कधी कधी तिचे पप्पा जाते सोडवायला, पाऊस असला तर चुलतीसोबत जात नाही चालत, चालत जायला तिला इथं वैताग कटाळा येते ती, त्यामुळे जात नाही. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.